महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार तसेच त्यांच्या कार्यपद्धतीनं प्रेरित होऊन शिवसेना जिल्हा प्रमुख नितीनराव अवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना कोपरगावतर्फे खडकी परिसरातील पूरग्रस्त नागरिकांना पंचनामे न करता सरसकट जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या पत्नी आणि प्रसिद्ध अभिनेत्री नीलम शिर्के या देखील विशेष उपस्थित होत्या. त्यांनी स्वतः पूरग्रस्त भागातील नागरिकांची भेट घेऊन जवळपास 90 घरांमध्ये जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं वाटप केलं. कोसळलेल्या घरांची पाहणी करून प्रभावित कुटुंबियांची त्यांनी विचारपूसही केली. प्रशासन तर मदत करेलच, परंतु सर्वसामान्य जनतेनंही अशा आपत्तीच्या काळात मदतीला पुढे यावं. समाज एकमेकांच्या पाठीशी उभा राहिला तर खऱ्या अर्थानं संकटावर मात करता येते, असं आवाहन त्यांनी केलंय. या उपक्रमावेळी युवासेना तालुका प्रमुख अभिषेक आव्हाड, शहर प्रमुख अक्षय जाधव तसेच सुनील साळुंके, मच्छिंद्र शार्दूल, अनंत आढाव, पवन गायकवाड, वैभव कुराडे, आकाश मेहरे, अभि जगधने, अभि बसाटे आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे खडकी परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला असून स्थानिकांनी शिवसेनेचा उपक्रम आणि नीलम शिर्के यांच्या संवेदनशीलतेचं कौतुक व्यक्त केलंय.
एवढंच सांगेन की निसर्गाच्या पुढे काही चालत नाही, पण जरी निसर्गाच्या पुढे चालत नसलं तरी पाणी ओसरल्यानंतर हे ज्या सगळ्या माझ्या माता भगिनी इथे आहेत, नवरात्रीच्या दिवसांमध्ये आलेलं पाणी ओसरल्यावरती त्यांच्यातली दुर्गा, चंडी जी काही माता होती ती अगदी कणखरपणाने उभी राहिली प्रत्येकाच्या घरात. येस. आणि जो प्रसंग आला त्याला सगळे सामोरे जाऊन आज कोणी असं रडताना दिसणार नाही इथे तुम्हाला, कारण का तेवढ्या त्या खंबीर आहेत उभं राहण्यासाठी. एक आमच्याकडनं फुल ना फुलाची पाकळी म्हणून माझं कर्तव्य आहे अशी मदत म्हणून समजा, पण आज त्यांना भेटायला आले, इथली परिस्थिती बघितली, गुडघाभर पाण्यामध्ये प्रत्येकीने रात्री शिरलेलं हे पाणी दोन दोन दिवस काढलेले आहेत. आपल्या लेकरा बाळांना, त्याच्याबरोबरीने आपल्या शेळ्या असतील, त्याच्याबरोबरीने घरातलं काही सामान असेल ते वर उचलून उचलून डोक्यावर उचलून ठेवलेलं आहे. 2 दिवस पाण्यात उभं राहून काढलेले आहेत. या सगळ्या माता भगिनींना देवीने इतकं बळ दिलेलं आहे आणि अशीच ही शक्ती कायम राहो तुमच्यामध्ये. सगळे शासन मदत नक्की करणार, बाकी इतरही मदतीचा हात तुम्हाला नक्की येणार. धीर कुठला सोडू नका, एवढंच मी सगळ्यांना सांगेन. मला ह्यांचं थोडंसं का होईना एक फुला फुलाची पाकळी म्हणून काहीतरी कर्तव्य निभवता आलं याच्या बाबतीत थोडं समाधान आहे, पण नुकसान सगळ्यांचं झालं आणि ते नुकसान बघायला मिळालं. त्यामुळे मी तुमच्या बरोबरीने आहे. कसलीही मदत आमच्याकडनं लागली तरी नक्की सांगा. आणि माझ्याकडनं मी आवाहन करते सगळ्यांनाच की आपापल्या परीने यांना सगळ्यांना जी काही मदत करता येईल ती निस्वार्थीपणे करा. शेवटी काही वर घेऊन जायचं नाहीये, इथेच सगळ्यांबरोबर वाटून खा, एवढंच सांगते. धन्यवाद.
आज नीलमताई सामंत या या ठिकाणी कोपरगाव तालुक्यातल्या ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि ज्या लोकांचे घरं पाण्याखाली गेलेले आहे, त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्याची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. माननीय उदय सामंत, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या त्या धर्मपत्नी आहेत. त्याचप्रमाणे त्या प्रसिद्ध अभिनेत्री आहेत आणि त्यांची त्या बालगंधर्व रंगभूमीच्या अध्यक्ष आहेत. त्यांचं बालाजी फाउंडेशन आणि उदय सामंत फाउंडेशन असे NGO आहेत, दोन NGO आहेत आणि ते नेहमीच कोपरगावला तर नाही तर त्या नेहमीच विविध ठिकाणी ज्या ज्या वेळेस अडचणी येतात त्या त्या वेळेस ते लोकांना या दोन NGOच्या मार्फत, त्या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून मदत करत असतात. आणि म्हणून त्यांनाही आम्ही शिवसैनिकांनी विनंती केली, त्यांनाही समजले की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रचंड अतिवृष्टी झालेली आहे, कोपरगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, अनेक घरं पाण्यामध्ये आहेत, अनेक नुकसान झालेले आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी जवळपास 5000 किराणाचे किट हे लोकांना देण्यासाठी, एक मदत म्हणून फुलना फुलाची पाकळी म्हणून देण्यासाठी पाठवलेले आहेत आणि ते स्वतः घेऊन आलेले आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने, माननीय उदय सामंत साहेबांच्या वतीने त्यांनी हे किट जनतेला सुपूर्द केलेले आहेत. आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी हजर आहेत. त्यांच्या मार्फत हे सगळे किट या लोकांपर्यंत, गरजू लोकांपर्यंत पोहोचणार आहेत. यासाठीच त्या या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना कोपरगाव तालुक्याच्या वतीने, आमच्या शिवसेनेच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.